गजवदना तू सुखकर्ता, गजवदना तू सुखकर्ता, गजवदना मोरया मोरया. सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. सुरसुमनाने भरली ओंजळ, नित्यरीती व्हावी शरणागत. तान्हे बालक सुमधुर हासे, भासतसे राहो सुरातून. ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती अधिपती सुखपती निरंतर हो, लीन निरंतर हो.
निरागस वातावरणात या सुरांची मैफिल जमलेली आहे आणि खरं तर मला असं वाटतं की आपण आपला मनुष्याचा सूर निरागस होतो तो फक्त दोन ठिकाणी. पहिला तो म्हणजे आपल्या आईसमोर आणि दुसरा परमेश्वरासमोर. आणि संतांनी सुद्धा हेच दाखवलेलं आहे त्यांच्या भक्तिभावामधून की ज्या वेळेस त्या निर्गुण निराकाराचं दर्शन होतं आणि आपण त्याच्या चरणी लीन जातो, त्यावेळेस खरं तर अष्ट सगळे विकार आहेत ते तिथे गळून पडतात आणि तिथे उत्पत्ती होते ती फक्त भक्तिभावाची आणि भक्तिरसाची. मला असं वाटतं, ज्या वेळेस आपण मनुष्य जन्म जगत असतो, जीवनाचा प्रवास करत असतो, अनेक जबाबदाऱ्यांमधनं आपल्याला मार्गस्थ व्हायचं असतं आणि काही प्रसंग अशी येतात की जे डोळे पाणावतात. आजचा सोहळा सुद्धा असाच आहे की आज माननीय श्री संभाजीराजे राजे भोसले यांचा 75वा जन्मदिवस आहे आणि तुम्ही इतक्या संख्येने एकत्रित आला आहात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि तुमच्या शुभेच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचताय, कारण त्यांचं कर्तृत्व आणि तुमचं प्रेम यामधला जो दुवा आहे हे असतं अभिष्ट चिंतन. खरं तर संतांची जेव्हा आपण आठवण काढतो त्यावेळेस एकच आपल्याला शिकवण मिळते, ती म्हणजे भक्तिरसाची. म्हणूनच संतांच्या भक्तिरसामध्ये त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी फक्त एक ते एक त्या निर्गुण निराकाराचं नामस्मरण केलंय, म्हणूनच चालता बोलता विठ्ठल पाहिलेला आहे.
या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले युवक नेते अजिंक्य राजे भोसले यांचे सासरे, काळ भैरवनाथ ट्रस्ट बावधनचे अध्यक्ष सन्मान्य अजितराव रामचंद्र पिसाळ आणि त्यांचे बंधू सन्मान्य युवराज रामचंद्र पिसाळ या दोन्ही मान्यवरांचं मनापासून स्वागत. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेचे सदस्य अशोक काका खेडकर आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य भुजंगराव कदम उपस्थित आहेत, आपलं मनापासून स्वागत. तसेच आवर्जून उपस्थित असलेले आमचे मित्र, राज्यस्तरीय पत्रकार प्रेरणा पुरस्कार प्राप्त सन्मान्य.